नमस्कार रसिक श्रोते हो, चक्रवर्ती राजा सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त मी आपणासमोर माझी कविता घेऊन येते आहे. नाव आहे सम्राट अशोक. धन्य धन्य बिंदुसार पूता, धन्य धन्य बिंदुसार पूता, चक्कवत्ती सम्राट अशोका, दाही दिशांना तू पेरली, सद्धम्माची धम्म पताका. एक छत्री राजा जम्बूदीपचा, एक छत्री राजा जम्बूदीपचा, थोर शिपाई बुद्ध शासनचा, विडा उचलून मानवसेवेचा, झाला राजा जनामनाचा. चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधून, चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधून, शिलालेखी धम्मवाणी कोरून, धम्मलिपी ठेवली जपून, शाक्यसिंह त्यात गेला गर्जून. बोधिवृक्षाला त्या ज्ञानवृक्षाला, बोधिवृक्षाला त्या ज्ञानवृक्षाला, संबोधीच्या साक्षीदाराला, बांधले भव्य महाविहार तू, जपून स्मृतीत बोधिक्षणाला. तृतीय संगीती तूच घडविली, तृतीय संगीती तूच घडविली, संग्रहित बुद्ध वचने केली, सीमा पार पाठवून धम्मदूत, बुद्धवाणीची बीजे पेरली. दिले वाहून धम्मसेवेला, दिले वाहून धम्मसेवेला, पुत्र पुत्री ही वाही धम्माला, पाठवून महेंद्रा श्रीलंकेला, संघमित्राही गेली मदतीला. थोर उपकार तुझे अशोका, थोर उपकार तुझे अशोका, अखंड भारत वंदे स्मृतीला, तुझ्यामुळेच आम्हा लाभली सुवर्णक्रांती इतिहासाला, सुवर्णकांती इतिहासाला, सुवर्णकांती इतिहासाला. धन्यवाद. आपल्याला माझी कविता जर आवडली असेल तर कृपया त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.